सेंद्रिय शेती द्वितीय वर्षामध्ये हा चॅप्टर तुम्हाला दिलेला आहे, तो बाराव्या नंबरचा आहे, सेंद्रिय शेती व पर्यावरण. आता सेंद्रिय शेती आणि पर्यावरण हे अगदी जवळचं नातं. आज शेती जी करायची आहे, सेंद्रिय शेती का करायची, का कळ काळाची गरज बनलेली आहे. त्या ठिकाणी दोन्ही पण आहे. विज्ञान विकसित झालं, विज्ञानामुळे आपल्याला संशोधन आलं, संशोधनांती सगळ्या काही बाजू समोर आल्या. परंतु आजच्या जगाच्या पाठीवर हरित क्रांतीनंतरचा जो बदल झालेला आहे त्या ठिकाणी अनेक शंका कुशंका आपल्या मनामध्ये आहे. यामध्ये एकच या ठिकाणी त्रुटी आहे, दोन्ही बाजू आपल्याला पाहिजेत. मानवाच्या तीन गरजा, अन्न, वस्त्र, निवारा. त्यापैकी अन्न वाढत्या लोकसंख्येच्या नुसार आज आपल्या जी काही उपजाऊ जमीन भारतामध्ये आहे, या भारतामध्ये असणाऱ्या जमिनीला किंवा त्यामधून निघणारं जे उत्पन्न आहे, या उत्पन्नाच्या बाजूनं दृष्टीनं आज आपल्याला सेंद्रिय शेती करत असताना किंवा रासायनिक शेती करत असताना आपल्यामध्ये थोडेसे बदल करणं आवश्यक आहे. आपण जे करतोय ते ठिकाणी काही चूक करतोय का याचीही आपल्याला कल्पना असणं आवश्यक आहे. भारतामध्ये काही काळ असा होता की भूकबळी जात होते. नंतर हरित क्रांती झाली. हरित क्रांती झाल्यानंतर त्या ठिकाणी सरळ व संकरित वाणाचा उदय झाला. सरळ संकरित वाहनं आल्यामुळे त्या ठिकाणी भारतामध्ये शेती पिकू लागली, अन्नधान्य मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणात पिकू लागलं आणि अन्नधान्याची जी गरज होती ती आज गरज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भागवली गेलेली आहे. आज आपल्याकडे भारतामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अन्नसाठा, धान्य उत्पादित केलं जातं. त्याचा प्रमुख दावेदार ही हरित क्रांतीला आपण संबोधतो. परंतु आज पूर्वीच्या काळापासून आणि आजची परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणी दोन फरक दिलेले आहेत. या ठिकाणी हरित क्रांतीच्या अगोदर आणि हरित क्रांतीनंतर. हरित क्रांतीच्या अगोदर आपण जास्तीत जास्त सेंद्रिय घटकावर भर देत होतो, स्थानिक वाणावर भर देत होतो. हरित क्रांती झाली, हरित क्रांतीनंतर त्या ठिकाणी विविध प्रकारच्या वाणाचं संशोधन झालं, शेतीवर ते वाण आले, अन्नधान्य उत्पादित झालं. पण या हरित क्रांतीबरोबर त्या ठिकाणी रासायनिक शेती पण आली. चुकतंय काय? कोणतंही चुकत नाही, फक्त चुकतंय काय की अमानुषपणे कोणत्याही गोष्टीचा किंवा चुकीचा वापर करणं हा त्याच्यातला फरक आहे. आपण सांगितल्याप्रमाणे किंवा शिफारशीप्रमाणे किंवा संशोधन झालेलं आहे त्या भागावर, त्या गोष्टीवर, त्या जातीवर, त्या प्रकारच्या पिकावर, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला त्याचं अपेक्षित उत्पन्न येण्यासाठी कोणते तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरले गेलं महत्त्वाचं आहे. आणि ते वापरत असताना आपल्याकडून काही चुका झाल्या का, कशाच्या चुका म्हणतोय मी, तर त्या ठिकाणी एखाद्या रासायनिक निविष्टाचा वापर, औषधाचा म्हणा, खताचा म्हणा, किंवा त्याचा अमर्यादेपेक्षा वापर झालेला आहे का, या दृष्टीने आपण जर गेलो बघायला तर त्या ठिकाणी होय म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे, कारण की हरित क्रांतीनंतर पीक उत्पादन घेण्यासाठी आपल्याकडून होत चाललेला पिकावर होणाऱ्या उत्पन्नासाठी होत चाललेला जो खर्च आहे आज तो मिळेल तुम्हाला चाळीस टक्केच्या पुढे गेलेला दिसतो. किती? चाळीस टक्केच्या पुढे हा खर्च मर्यादेपेक्षा जास्त झाला. म्हणजे उरले शंभर शंभर पैकी साठ टक्के, म्हणजे या साठ टक्क्यापैकी आपल्याला जे काही उत्पन्न मिळतंय त्यामध्येही चाळीस टक्के खर्च गेला आणि साठ टक्क्यामध्ये अजून उत्पन्नाची घसारा किती होतोय यावर अवलंबून असेल. म्हणून आपल्याला शेती करत असताना हरित क्रांती झाली हे चूक नाही. आज आपला अन्नधान्याच्या बाबतीत भारत देश सुजलाम सुफलाम आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, जवळपास भारताच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर नंतर भारत असा देश आहे की एकमेव ज्यामध्ये सर्व प्रकारच्या भा पालेभाज्या, फळभाज्या, फळं, अन्नधान्य मुबलक प्रमाणात आहे. बाहेरच्या देशामध्ये जर गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी पिझ्झा खावा लागतो, बर्गर खावा लागतो. कारण काय, त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या ऊन, पाऊस, बर्फ हा मोठ्या प्रमाणात आहे आणि आपल्याकडे ती संकट काही तुरळक राज्यामध्ये आहेत. परंतु त्यांच्याकडे शेती करायचं म्हटल्यावर आव्हानात्मक शेती करावी लागते आणि आपल्याला हे सगळं सोपं आहे. आणि त्याच्यामध्ये विविधता एवढी आहे की जवळपास वेगवेगळ्या विविधता असणाऱ्या जवळपास अठ्ठेचाळीस प्रकारच्या प्रमुख मातीचे प्रकार आपल्या भारतात दिसून येतात. जगाच्या पाठीवर अठ्ठ्याहत्तर आहेत आणि ते सगळे आपल्या भारतामध्ये दिसून येतात. आणि ही विषय आहे. आता आपण करत असताना चुकतोय काय, म्हणून आपल्याला याची गरज पडली सेंद्रिय शेती आणि पर्यावरण. सेंद्रिय शेतीचा प्रमुख गाभा आणि हृदय म्हणता येईल त्याला, की सेंद्रिय शेती करत असताना आपल्याला पर्यावरणाचं त्या ठिकाणी सन्मुख त्याला ठेवायचं आहे. म्हणून आपला उत्पादित खर्च आज मालावर हरित क्रांतीनंतर चाळीस टक्के झाला. आज मितीला तो हळूहळू वाढून उलटा होऊ शकतो, कधी साठ टक्के होऊ शकतो, कधी चाळीस टक्के होऊ शकतो, बरोबर? दोन्ही मार्गाने होऊ शकतं. कधी साठ टक्के कसं पाऊस अपुरा पडला तर साठ टक्के खर्च होऊ शकतो. म्हणजे काय, काही कामं करण्यासाठी काही ठिकाणी मजूर जास्त लागले, काही ठिकाणी वेळ जास्त लागला. या सगळ्या दृष्टिकोन आपल्या समोर ठेवायचा आहे. म्हणून पहिला मुद्दा दिलेला आहे तुम्हाला, आजची शेती ही स्पर्धात्मक शेती झाली. म्हणजे वर्षातले बारा महिन्यामध्ये आपण शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करतो. मातीला आराम देत नाही, जमिनीला एक महिनाभर त्याला शांत बसू देत नाही. विविधता आहे आपल्या बारा महिने एका पाठीमागून एक शेती करत असताना मातीला आपण काय करतोय, आराम देत नाही आणि बारा महिने पिकं काढत राहतो.
याचा परिणाम कशावर होतोय पहा, तर याचा परिणाम होतो सुपीकतेवर. कशाची सुपीकता? तर मातीची सुपीकता. सुपीकता होणं म्हणजे काय? काय व्याख्या सांगता येईल सुपीकतेची? प्रत्यक्षात जमिनीनं किंवा मातीतून जे पीक लागवड केलेलं आहे त्या पिकाला लागणारे जे अन्नद्रव्य आहेत विद्राव्य स्थितीत असणारे मातीत, ते पिकांना त्या मातीकडून पुरवठा करण्याची जी क्षमता आहे त्याला सुपीकता म्हणतो. याची व्याख्या सांगितली. मग प्रत्येकच पिकाला हे सगळे अन्नद्रव्य मिळतील का? तर नाही मिळणार. मग त्याची विकृती तयार होऊन पिकावर त्या ठिकाणी अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते आणि उत्पन्नाच्या बाबतीत त्या ठिकाणी घसारा सुरू होतो. मग ही सुपीकता टिकवायची असेल तर आपल्याला करावं काय लागेल? तर त्या ठिकाणी सेंद्रिय शेती करत असताना सगळ्यात महत्वाचं सेंद्रिय कर्ब. काय? सेंद्रिय कर्ब हे जो अन्न घटक आहे सगळ्यात महत्वाचा कर्ब. आजची परिस्थिती जर रासायनिक शेतीची बघायला गेली आणि तुम्ही मातीचा नमुना जर घेतला आणि कर्ब तपासला तर कर्ब तुम्हाला अतिशय खालावलेला दिसून येईल. मातीत सेंद्रिय पदार्थ किंवा कर्ब किती असायला पाहिजे? पाच टक्के पाहिजे, बरोबर? पाच टक्क्यापैकी तो आजच्या मितीला तपासला तर आपल्याकडे शून्य पॉईंट पंचवीस ते सत्तावीस पर्यंत तो पॉईंट सत्तावीस म्हणजे काहीच नाही. पाच पैकी शून्य पॉईंट पंचवीसच्या पुढे आपल्याला दिसून येतो. काय परिणाम झाला? रासायनिक शेती करत असताना आपण काय केलं, तणांची तणांचा नायनाट करण्याच्या नादात खुरपणी, सतत खुरपणी करणं, सतत ही कामं करणं, उपट गवत उपटिणं, फेकून देणं, परिणामी मातीतले सेंद्रिय पदार्थ कमी झाले. सेंद्रिय पदार्थ बाजूला निघून गेल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं कुजण्याचा वेग मर्यादा संपून गेली आणि मातीत सेंद्रिय कर्ब कमी झाला. सेंद्रिय शेती आपल्याला हे शिकवते, सेंद्रिय शेती पालापाचोळा काडी कचरा मातीत ठेवा, तो कुजेल आणि कुजल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कर्ब वाढेल. आणि त्याच्याबरोबर जोडीला शब्द मुद्दाम दिलाय पर्यावरण. आणि हे जे आपण करतोय त्यामुळे पर्यावरणाची हानी होऊ लागली. निसर्ग हिरवा दिसतोय त्याचं कारण फक्त कर्ब आहे आणि कर्बाची राखण आपल्याला मातीत वाढवायची असेल तर पर्यावरणाला सोबत घ्या. उदाहरणार्थ शेतकऱ्यांनी आपणही चालू चालतं झालं, बांधावर एखादं झाड जर असेल किंवा मध्ये झाड जर असेल शेतीच्या तर लगेच आपण त्याच्यावर कुऱ्हाड चालवतो. कारण काय? अडचण करतोय. कशाला? मशागतीला. मग सेंद्रिय शेती हे सांगतं की शून्य मशागतच का, लागवडीची मशागत का? कारण एक वृक्ष आपल्याला शुद्ध ऑक्सिजन देण्याची क्षमता ठेवतो. एक वृक्ष, एक झाड. मग तेच काम कर्ब ग्रहण करण्याचंही काम त्या ठिकाणी करू शकतं आणि त्याच्याकडूनही पालापाचोळा आपल्याला मिळणार आहे निसर्गात. हे त्या ठिकाणी तात्पर्य ठेवलं पाहिजे. म्हणून झाडे जागवा, झाडे जागवा, झाडे लावा, झाडे जागवा ही एक उक्तीप्रमाणे आपण वागलं पाहिजे.
कोणताही सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ हे सांगतो, पाणी, माती, जीवाणू यांचं वास्तव्य मातीत वाढवा आणि कर्ब वाढवा, हे तो सांगतो. मग आपल्याला पर्यावरण टिकवायचं आहे, पर्यावरणाशी निगडीत राहायचं आहे, म्हणून इथं दिलेलं आहे रासायनिक या शेतीमध्ये या चॅप्टरमध्ये तुम्हाला पहिला मुद्दा फोकस केलेला आहे, रासायनिक घटकांचे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम. काय आहे रासायनिक घटक? आपण काही चुका करत नाहीये, परंतु आजची आपली गरज बघता आपल्याला ते करावे लागेल. परंतु हे जे निसर्गातले साठे आहेत, हे साठे आपल्याला संपवायचे नाहीत. ते साठे आपल्याला काय करायचे, निश्चित पुढच्या पिकाकरता किंवा पुढच्या पिढीकरता हे टिकवायचेत आणि सांभाळायचे, म्हणजे त्याच्यावर परिणाम होणार नाही. पारंपरिक खताच्या वापरानं पहा, पहिला मुद्दा घेऊ, रासायनिक घटकाच्या परिणाम पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम काय आहे. पहिला, रासायनिक खताच्या वापराने जमिनीतील क्षाराचं प्रमाण वाढतं आणि ते वाढल्यामुळे वनस्पतीचे अनिष्ट परिणाम वन वनस्पतीवर किंवा त्या पिकावर वन वाढीवर अनिष्ट परिणाम म्हणजे वाईट परिणाम दिसून येतो. पारंपरिक खताच्या वापरानं काय होतं, सॉरी पारंपरिक म्हटलो मी, सॉरी पारंपरिक नाही म्हणता येणार त्याला, रासायनिक खताच्या वापरानं. पहिलं म्हणजे रासायनिक खत जर मातीला वापरलं तर त्या ठिकाणी त्याच्या वापरानं वनस्पतीवर मातीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढतं. पहा, खत खते कसे असतात, आपल्या मातीच्या सामूप्रमाणे असतात. सामू किती ते किती असतो, शून्य ते चौदा. आपल्या मातीचा सामू साडेसात पासून तर साडेआठच्या दरम्यान जर असेल तर त्या तीव्रतेची खतं त्या सामूला योग्य असणारी रासायनिक खतं बनवलेली असतात. जर काही खतं आम्लयुक्त असतील, मातीचा सामू आम्लयुक्त असेल तर आम्लयुक्त खतं दिली जातात आणि काही साम मातीचा सामू विमलयुक्त असेल तर विमलयुक्त प्रकारची खते बनवली जातात आणि ही आपण त्या मातीच्या सामूप्रमाणे दिली जातात. मग अशा परिस्थितीला काही खतं जर तशीच मातीत पडून राहिली तर मातीत त्या ठिकाणी क्षार तयार होतात, म्हणजे त्या क्षारात रूपांतर होतं आणि त्याचा वाढीवर वनस्पतीच्या त्याचा वाईट परिणाम दिसून येतो. रासायनिक खत कशामुळे होतं हे, तर आपण जेवढं शिफारस केलेली आहे संशोधनाच्या ते एवढंच सांगितलं की एक हेक्टरला एक एकरला एवढंच द्या, परंतु तिथं तसं होत नाही. त्याच्यापेक्षा दुप्पट मर्यादेपेक्षा आपण रासायनिक खत जर दिलं तर त्याचा वाईट परिणाम असा होईल, लक्षात घ्या. चुकीचं करू नका. रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती, रासायनिक रसायन तुम्ही जास्त वापरलं तर त्याचा वाईट परिणाम भौतिक अवस्थेत आणि रावस रासायनिक अवस्थेवर म्हणजेच मातीच्या भौतिक आणि रासायनिक गुणधर्मावर दिसून येईल. म्हणून त्या ठिकाणी तसं म्हटलेलं आहे, वनस्पतीच्या उपयुक्त पोषक द्रव्य जे देणे ही क्रिया जीवाणूमार्फत नैसर्गिकरित्या होत असते, परंतु रासायनिक खतामुळे ते जीवाणू नाश पावतात. रासायनिक वापरल्यामुळे जीवाणूंचं वास्तव्य मातीतलं कमी होतं, सरळ सरळ. पुढचा तिसरा मुद्दा बघा, पारंपरिक खताच्या वापराने निरुपयोगी क्षाराची निर्मिती होऊन सूक्ष्म अन्न घटकांची वनस्पतीसाठीची उपलब्धता कमी होते, त्यामुळे वनस्पतीची वाढ खुंटते. सूक्ष्म अन्नद्रव्य जे असतात यांचं प्रमाण मातीतलं हळूहळू कमी होत असतं. सुपीकता हे दर्शवते, जेवढे वनस्पतीला लागतात अन्नद्रव्य ती शोषते, मुळं शोषतात, त्याचा वापर होतो, परंतु तेवढ्याच प्रमाणात मातीमध्ये ते अन्नद्रव्य पुढच्या पिढीला लागणारे उपलब्ध होणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, एकदा संपून टाकलं पुन्हा आणून तर ठेवावं लागतील ना, पण ते उपलब्ध होतील का नाही? परिणाम काय वाईट होतो, याचा परिणाम पुढच्या पिकावर होतो. म्हणून म्हणून सुपीकता एक गुणवत्तादर्शक घटक आहे म्हणून सांगितलेला आहे जमिनीचा, मातीचा. आणि सेंद्रिय शेतीमध्ये हे आपल्याला पाहायला मिळणार आहे की जेवढे सेंद्रिय पदार्थ मातीत कुजतील तेवढं त्या ठिकाणी सुपीकता वाढायला, अन्नद्रव्य उपलब्ध होणार आहे, कर्ब सहजातिकीने सह सहजपणे त्या ठिकाणी वाढणार आहे. पुढचा मुद्दा घेऊया, रासायनिक खताचा सतत वापर केल्यानं क्षाराचं प्रमाण वाढतं व त्यामुळे मातीची रचना बदलून जाते. रचना रचना बदलणं म्हणजे अतिशय घातक आहे. पहा, हा भौतिक गुणधर्म आहे. रचना बदलली तर त्या ठिकाणी पुढच्या सगळ्या भौतिक गुणधर्मावर वाईट परिणाम दिसायला सुरू होतो आणि निसर्गातली अन्न साखळी खंडित होते आणि त्याचा वाईट परिणाम पर्यावरणावर होतो. अन्न साखळी खंडित होणं म्हणजे काय, एक चक्र असतं, हे चक्र बिघडलं की पुन्हा पूर्ववत व्हायला त्याला वेळ लागणार आहे आणि त्यामुळे अशा वाईट भागावर त्या ठिकाणी परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. सतत कीटकनाशकाच्या वापरामुळे किडीमध्ये प्रतिकार क्षमता वाढलेली दिसून येते. सतत फवारणी सतत फवारणी केली, एक औषध घेतलं, दुसरं दुसरं घेतलं, तिसरं, दोन तीन औषधं सोबतच असतात. शेतकरी मित्रांनो, आपण करत असताना हे काम कशासाठी करायला लागलो, किती मर्यादेवर करायला लागलो, याचा भाग आपण अभ्यासणं आवश्यक आहे आणि त्यानुसार त्या ठिकाणी त्याचे वापर करणं गरजेचं आहे. याचा वारंवार बदल केल्यामुळे काय झालं, कीटकांची प्रतिकारशक्ती म्हणजे ते औषध फवारलं तरी तो कीटक मरत नाही. काय कारण, त्याचा वापर झाला, त्याची प्रतिकारशक्ती निर्माण झाली आणि प्रतिकारशक्ती निर्माण झाल्यामुळे ती कीड आपल्याला नियंत्रित होतच नाही. नियंत्रण करणं शक्य नाही. बंदोबस्त पिकापासून त्या किडीचं संरक्षण करायचं फक्त, त्याच्यापासून आपला बचाव करायचा आहे थोडक्यात. ह्यासाठी नियंत्रण होत नाही. आणि पुढचा मुद्दा पाहूया आपण, रासायनिक खते कीटकनाशके याचा अंश निचऱ्याद्वारे पाण्यात जाऊन पाण्या पाणीही दूषित होतं. जमिनीच्या प्रदूषणामध्ये मी चॅप्टरमध्ये सांगितले, जमीन आणि पाणी हे दोन्ही मुद्दे हे घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पाणी दूषित जर झालं तर त्या ठिकाणी शंभर टक्के माती दूषित होऊ शकते, कारण की पाणी कुठं जाणार आहे? मातीत जाणार आहे. परिणाम त्या ठिकाणी दूषित होऊ लागते आणि मातीही दूषित होते. रासायनिक अन्न घटक असतील हे किंवा हे पाण्यात मिसळतात आणि त्यामुळं निसर्गातल्या पाण्यामध्ये, तळ्यामध्ये असो किंवा कशामध्ये असणारे मासे, बेडूक, खेकडे यावर विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. रासायनिक कीटकनाशके वापरल्याने कीटकनाशकाचे काही अंश अन्नधान्य, भाजीपाला, फळं, दूध इत्यादी घटकामध्ये त्यांचा अंश उतरतो आणि याचा परिणाम परिणाम हे माणूस काय करतो, मनुष्य किंवा प्राणी ते खाण्यासाठी वापरतो. हे खाण्यासाठी वापरले गेल्यामुळे सजीवामध्ये त्या ठिकाणी ते प्रवेश करतात. त्यामुळे कर्करोग, कॅन्सर, हृदयरोग, हार्ट अटॅक, मधुमेह, डायबिटीज सारखे असह्य रोग आपल्या भारतामध्ये तर खूप मोठे आहेत. इत्यादी रोगांना तो मनुष्य प्राणी बळी पडतो आणि त्या रोगांना सामोरं जावं लागतं. जमिनीमध्ये राहिलेले रासायनिक खताचे घात घत घट घातक संयुगे निर्माण होतात आणि जमीन ओसाड आणि नापीक बनायला सुरू होते, नापीक बन बनत जाते. ते रासायनिक घटकाचे पर्यावरणावर होणारे हे दुष्परिणाम तुम्हाला जवळपास नऊ दिलेले आहेत. यावर प्रश्न विचारलेला आहे. सेंद्रिय शेती मध्ये रासायनिक घटकांचे पर्यावरण होणारे दुष्परिणाम स्पष्ट करा असा एक वर्षी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे भौतिक परीक्षेला. तर यापैकी तुम्हाला हे नऊ मुद्दे या पहिल्या मुद्द्यामध्ये लिहावे लागतील, म्हणजे तुम्हाला ते पाच मार्क परिपूर्ण मिळतील. आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला पाहायचं की सेंद्रिय शेतीचं पर्यावरण टिकवण्यासाठी मिळणारे फायदे काय आहेत ते आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आणि नियमित व्हिडिओ पहा आणि हे करा. धन्यवाद.